सगळा. गायरानामध्ये जर माळावर जर कुठे विहीर खांदली तर ती लागू शकते का? आणि पाण्याचा स्रोत मेन हा आहे आमचा कुठला ओढ्यातला. पण तिथं काय झालं, म्हणजे दोन हजार पंच्याण्णव साली एक पहिली स्कीम झाली पाण्याची, त्यावेळेस ती दोन गुंठ जागा आम्हाला बक्षीसपत्र दिली गेली, पण त्याची नोंद कुठं दप्तरी लागली नाही त्या जागेची.
हो, तो चालला होता विषय.
ती विहीर आहे, जागा आहे, विहीर आहे, माणसं बी तयार आहेत ती जागा द्यायला, पण आज मध्यंतरीच्या काळात थोडं त्या गोष्टीला विरोध होता की बाबा तिथं जागा नावा तुमच्या नाही, कुठं खांदणार, ह्या गोष्टीमुळे ही स्कीमच अख्खी बाहेर काढली.
बरोबर.
मग पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही, कॉन्ट्रॅक्टरनी दोन तीन वेळा पाठपुरावा केला, बाबा आम्हाला ग्रामपंचायत विचारलं की विहीर कुठं खांदायची, आम्ही तिथं खांदायला विरोध केला त्यांना पाचशे बारा मध्ये. खांदून काय उपयोग ना, मग ओढ्यात खांदायची तर तिथं जागा नाही, मग बक्षीसपत्र घ्यायचं सगळं जागेच त्या मूळ मालकाचं.
नाही, बरोबर.
म्हणजे पहिलं ऑलरेडी आमच्या नावावरती बक्षीसपत्र आहे, पण ते सापडलं नाही, ते दप्तर नोंद नसल्यामुळं फ्रेश घ्या म्हणले, पण त्यांच्या मुलाच्या नावावरती जागा असल्यामुळं त्याला अपघात लागलं आणि मग ते अज्ञान पालक असल्यामुळं ती प्रांत वगैरे काय परमिशन त्याला दिली नाही, मग ते काय यांची जागा, मग ती प्रांताने परमिशन न दिल्यामुळे तो विषय पेंडिंग राहिला की बाबा त्याला अपघात निघेपर्यंत कुठं काही तिथून मग आपण परत घेऊन ती खांदून मग ते घेऊन त्यावर ठरलं होतं विषय.
दिली.
मग त्या दरम्यानच्या काळात त्यांनी ती
रामकृष्ण खाली
बाकीची ती तुम्ही प्राइसिंग म्हणताय ती टाकली. परत पवारवस्तीचा विषय जो होता, पवारवस्तीचा विषय ह्या विहिरीत नव्हता.
हम्म.
पवारवस्तीला एक सेपरेटच विहीर आहे, म्हणजे बुवा ती विहीर काय दुसऱ्या गावाची आहे लाकडीची, पण ती वापरतो आम्ही.
लाकडीची.
आता लाकडीला काय तिकडून पाणी आलंय दुसऱ्या गावावरून, आता इथं गावात आहे म्हटल्यानंतर आम्ही आपलं मग ह्यांना आम्ही सांगितलं की बुवा त्या विहिरीनं पवारवस्तीला एक चार इंची आम्ही पंचायत म्हणून ती परत एस्टिमेट करून घेतली तिथं.
हम्म. यूज.
तुम्ही अगोदर काहीतरी मला ते अडीच तीन इंची असेल त्याला पवारवस्तीला, पण पहिली बी अडीच इंची पाईपलाईन होती आणि ती काय पाणी त्यांना जात नव्हतं, म्हणून आपण त्यांना चार इंची पाईपलाईन आपण तेवढी त्यांनी पूर्ण केलेली.
हा.
मग ठीक आहे ना, मग तुम्ही जसं मागणी केली त्याच्याप्रमाणेच केलेले त्यांनी.
मग आता हा झालं की ती झालं की फक्त आमचा मेन उद्देश काय होता की पाण्याचा स्रोत, ह्यांचं म्हणणं जे आहे की बाबा पाण्याचा स्रोत उपलब्ध करून ती स्कीम व्हायला पाहिजे.
बरं, आता
आम्हाला त्यांना ऐका ना, पंचायत ऐकून पंचायत म्हणून आता ऐका ना, ह्याच्यामध्ये आता आपण दोषी कोणाला, म्हणजे आम्ही कॉन्ट्रॅक्टरला किंवा ह्याला धरू शकत नाही, म्हणजे आम्ही तो वैयक्तिक धरू शकत नाही.
नाही नाही नाही, ऐक- ऐका ना सर, ऐका ना, या ग्रामपंचायत सहकार्य करते या ग्रामपंचायत मध्ये दाब म्हणजे का पॉवर टाका.
का धरू शकत नाही? तर बाबा त्यांना काय त्यांना एस्टिमेट मिळलं, जागा बी दाखवणारे पंचायत पहिले असेल किंवा कोणतरी त्यांना दाखवल्याशिवाय जागा नाही. पाचशे बारा गट नंबर काही निघून टाकलेला नाही किंवा शासनाने टाकलेला नाही तुमचं एस्टिमेट करताना, कोणतरी दाखवलं टाकलेलं नाही. मग आता ही चूक कुठतरी सुधरून पाण्याचा स्रोत उपलब्ध करून पाणी लोकांना मिळणं महत्वाचं आहे.
आता हा,
आमचं दोन वर्ष गेलं, लक्षात घ्या.
बरोबर.
मग या गोष्टीत आमची राय नाहीच ना.
पाणी.
आमचं झालेलं गोष्ट झाली, शासनाचं पैसे जरा की अशी एक दोन हजार दहा अकराला स्कीम झाली, ती बी अशीच आहे, त्याचीच पावर.
बरं, आता.